नाद नाही करायचा, आवडकरांचा नाद नाही करायचा.
प्रभू श्री रामचंद्रांनी जसं सीतामातेला आणण्यासाठी वानर सेना नेली होती, त्याच प्रकारे माझ्या घरातील गणपती आणण्यासाठी मी ही सेना घेऊन आलो होतो. मग काय, बघता बघता गणपती उचलला गाड्यांनी. ते बोलले, दादा तुम्ही कॅमेरा सांभाळा, आम्ही मूर्ती सांभाळतो. हा हा म्हणता मूर्ती ट्रॅक्टरवरती चढवली. वाघ उभे राहिले बघा लगेच घोषणा द्यायला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मस्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हळूहळू या.
आता डायरेक्टच बसवताय ना?
नाही स्वामी येते ती.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. तोरणा अडकतील, फेटा अडकतील.
करतारस्तनश्चयन्तु शिवाज्ञा इति श्री दशकपाल देवताभ्यो धारतात धरातात सर्वतमां पाहि पाहि समन्तात त्वं वाङ्मय नन्दासि द्वितीयोऽसि तु प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयोऽसि सर्वं जगदं ततो जायते सर्वं जगदं तत्त्वष्टिस्थिति सर्वं जगदं तुल्यमेषि त्वं भूमिरापो नलो.
गणपती बाप्पा. आज मित्रांनो गणपती विसर्जन, मन भरून आले, कारण एवढा लाडका बाप्पा गणपती आपल्या घरी असतो 5-6 दिवस आणि जाताना खरोखर अति लहान मुलांचं तर अटॅचमेंट जास्त झालेलं असतं आणि त्यामुळं खरोखर मन भरून येतं. राजा आपल्या घरी असतो, पूर्ण आपल्या परिवाराचा एक भाग असतो आणि तो अचानक जातो त्यावेळी खरोखर मनाला थोडं दुःख होतंच, पण असू दे, परत येण्याची एक आशा असते. म्हणून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वरमाळा गळा राई रखमाबाई राणी असा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडु.
झालं की एक मिनिट साडी जा. तिकडे लांब नाही, लांब नाही तिकडे.
आता तुम्ही ते पाहू शकताय, आता गणपती विसर्जनाला आम्ही चाललोय. प्रत्येक वर्षी एवढ्या जल्लोषात आणि एवढ्याच उत्साहात हा सण आम्ही साजरा करतो.
नाद नाही करायचा, आवडकरांचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा.
माझा आला का मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या,
गणपती गेले गावाला.
चैन पडेना आम्हाला. गावच्या नदीकाठी एकत्र आलेल्या सर्व मूर्त्यांचे दर्शन घेताना मनात एक वेगळीच भावना निर्माण होते. 10 दिवस आपल्यासोबत राहिलेला बाप्पा आज आपल्याला सोडून जात आहे. आपण सर्वांनी मिळून बाप्पाला निरोप देऊया आणि पुढल्या वर्षी पुन्हा त्याच्या आगमनाची वाट पाहूया. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.